हेच ते मामलेदार गल्ली येथील पुरातन श्री अग्रवाल माहेश्वरी गौत्याराम बालाजी मंदिर. इथे हा दीपोत्सव. मामलेदार गल्ली येथील प्राचीन श्री अग्रवाल माहेश्वरी बालाजी गौत्याराम मंदिर येथे दीपोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो, अतिशय सुंदर पद्धतीने हे दीपोत्सव आहे. मी आपल्याला थेटपर्यंत नेतो. यात विविध रांगोळी आहे. या रांगोळीमध्ये भारत देशाचं कशा पद्धतीने आपला देश प्रगतीपथावर आहे, विविध म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री रतन टाटांच्या या पद्धतीने इथे दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे आपण जाऊया. इथे आपण बघू शकतो, स्वर्गीय रतनजी टाटा यांच्या भारत देशाचा जो अभिमान आहे, आपल्या देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये जे कर्मयोगी रतनजी टाटा आपण बघू शकतो. अतिशय सुंदर अशी या दीपोत्सवानिमित्ताने ही फुलांची रांगोळी आणि त्याचबरोबर त्याच पद्धतीने आपण बघू शकतो, एक सुंदर असं हे ते देवाची मूर्ती आहे. हा दीपोत्सव. मंदिराच्या कानाकोपऱ्यात सगळीकडे दीप. मंदिराच्या पायऱ्यांवर देखील इथे प्रत्येक पायरीवर दीप लावलेले आहेत. मग तो वरून पण आपण बघू शकतो सगळीकडे हे दीप. अतिशय सुंदर अशी फुलांची रांगोळी आणि आजूबाजूला दीप. भारत देशाचे कर्मयोगी रतनजी टाटा असा हा दीपोत्सव बालाजी मंदिर मालेगाव येथे.
गेल्या 17 वर्षापासून बालाजी मंदिरात हा दीपोत्सव साजरा होत आहे. वेगवेगळ्या थीमवर, सामाजिक आणि धार्मिक या थीमवर ह्या केला जातो. यावर्षी आपले भारतावर्षाचे राष्ट्रपुरुष श्री स्वर्गीय रतनजी टाटा यांचे थीम घेण्यात आली आहे. माणसाने आपले कर्म कसे ठेवावे हे देवाला जे अपेक्षित आहे ते सगळे मानदंड या श्री स्वर्गीय रतनजी टाटांनी पूर्ण केले. जमिनीला टेकून राहून समाजाचं कर्तव्य कसं त्यांनी पूर्ण केलं हे आपण उदाहरण घेण्यासारखं आहे. आणि आपलं जीवन सार्थक करण्याकरता त्यांच्या लिव्हिंग स्टाईलनी त्यांच्या राहणीमान जसं होतं, जमिनीला टेकून राहणं, त्या पद्धतीने राहणं आवश्यक आहे, जेणेकरून देवाचा उद्देश सार्थक होतो. हीच या थीमची प्रमुख कल्पना आमची आहे.
किती दिवे आज लावलेले आहेत?
आज जवळपास 1100 दिवे कमीत कमी आहे. हे या इथल्या सेंटरमध्येच आहे, देवळाच्या बाहेर वरच्या गॅलरीमध्ये बाहेरही हे सगळे दिवे लावलेले आहेत.
ओके.
कर्मयोगी कसं व्हावं माणसांनी, हे सगळं श्री स्वर्गीय श्री रतनजी टाटांनी आपल्याला शिकवलेलं आहे, जेणेकरून आपल्या देशाचा उद्धार हो आणि समोर सोबतच आपल्या समाजाचाही उद्धार हो. हे प्रमुख उद्देश त्यांचा हा जीवनाच्या राहणीमानाचा होता. त्या म्हणून त्याचंच कारण म्हणून आम्ही त्यांना कर्मयोगी हा बिरुदावली लावून त्यांचा आज इथं समोर त्यांचा थीम लावलेली आहे. एवढाच उद्देश कर्मयोगी म्हणून लावण्याचा आहे त्यांचा.
ओके.
नमस्कार.